आवळा व तुळशी पूजा का करतात? नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? मजेत आहात ना? श्रोते हो, आज मी आपणास आवळा व तुळशी पूजा का करावी याची कथा सांगणार आहे. चला तर मग आपण कथा जाणून घेऊयात. कार्तिक शुद्ध चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी म्हणतात. या दिवशी सर्वांनी आवळ्याच्या झाडाची पूजा करावी. आवळ्याचे झाड सर्व पापांचा नाश करणारे आहे. ब्रह्मदेवाच्या आनंदाचे थेंब पृथ्वीवर पडले, त्यातून आवळ्याचे झाड जन्मास आले. सर्व वृक्षांमध्ये आवळ्याचे झाड प्रथम निर्माण झाले, म्हणून त्याला आदिरोह म्हणतात. या दिवशी आवळीखाली राधाकृष्णाची पूजा करावी. आवळीखाली देवाचे भजन कीर्तन करावे. सर्व कामना पूर्ण करणाऱ्या विष्णूला अत्यंत प्रिय असलेल्या आवळ्याच्या झाडाची पूजा करावी. आवळ्याचे सेवन करावे. आवळ्याचे तेल लावून स्नान करावे. जो मनुष्य आवळ्याच्या छायेत बसून पिंडदान करेल त्याचे पितर विष्णुकृपेने मोक्षाला जातील. ज्या घरात सदैव आवळा ठेवला जातो त्या घराकडे भूत पिशाच राक्षस अजिबात फिरकत नाही. तुळशी पूजा. कार्तिक शुद्ध नवमीला द्वापार युग सुरू झाले, म्हणून ही तिथी दानादी विधींना योग्य आहे. नवमी ते एकादशी या तिथींना तुळशी विवाह करावा. या तिथीला शास्त्रशुद्ध तुळशी विवाह केल्यास कन्यादानाचे पुण्यफळ मिळते. तुळशी वृंदावनामध्ये भगवान विष्णूची मूर्ती ठेवावी व यथाविधी तुळशीचा विष्णूशी विवाह करावा. दुसरे दिवशी तुळशी व विष्णूची पूजा करावी, पारणे करावे, मग विष्णूचे विसर्जन करावे. त्यावेळी प्रार्थना करावी, हे भगवान विष्णू, आपण तुळशीसह वैकुंठाला जावे. मी केलेली ही पूजा स्वीकारून आपण माझवरती प्रसन्न व्हावे. तात्पर्य, श्रोते हो, आवळीच्या झाडाचे पूजन, आवळ्याचे सेवन व झाडाच्या सावलीत पितरांचे पिंडदान हे पुण्यकारक सांगितलेले आहे. तसेच तुळशीपूजन करून तुळशीचे विष्णूबरोबर लग्न लावून, ज्याला आपण तुलसी विवाह म्हणतो, यामुळे कन्यादानाचे फळ मिळते असे कथेत सांगितले आहे. तुळशी विवाहाची एक कथा मला माहीत असलेली मी आपणास सांगते. पूर्वी जालंधर नावाचा एक राक्षस होऊन गेला. तो फार पराक्रमी योद्धा होता. देवांना खूप त्रास द्यायचा. कोणाच्याही हातून त्याला मरण येणार नव्हते. त्याची पत्नी वृंदा नावाची राक्षसी खूप मोठी पतिव्रता होती. पतीशी एकनिष्ठ होती. जसे की आपला पाच पतिव्रता अहिल्या, तारा, सीता, द्रौपदी, मंदोदरी यांची नावे आपण सकाळी घेतल्याने पुण्यफळ मिळते.
तसेच एकदा जालंधरचा बंदोबस्त करण्यासाठी विष्णूने त्याच्याशी युद्ध केले. विष्णूने जालंधरला ठार मारले व नंतर जालंधरचे रूप घेऊन वृंदाकडे गेला असता तिने जालंधर समजून त्याला ओवाळले, परंतु पतिव्रता असल्याने तिला कळले की हा विष्णू आहे. विष्णूने आपल्याला फसवले. ती खूप बोलली, अपमान केला, विश्वासघातकी वगैरे, तसेच विष्णूला शापही दिला. तेव्हा विष्णूने वृंदाला सांगितले की कार्तिक मासात माझ्याबरोबर तुझा विवाह लावला जाईल. तू तुळशी माता म्हणून अजरामर होशील. तेव्हापासून प्रत्येक घरासमोर तुळस असते. श्रोते हो, माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करून शेअर करा. कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.